एकशे अठ्ठावीस जागा सरळ सेवेच्या आणि पदोन्नतीच्या ज्या जागा आहेत त्या दोनशे बहात्तर अशा एकूण चारशे पदाला राज्य शासनाची मान्यता मिळाली आहे. ह्याच्या परीक्षेसाठी आता कारवाई सुरू झालेली आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्याधन अकॅडमीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये विभागाअंतर्गतची परीक्षा आहे. साधारणतः चारशे जागेंसाठीची ही परीक्षा आहे. या परीक्षेसाठी किती जागा आहेत तर चारशे जागा, त्याला काय पात्रता लागणार आहे, दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट परीक्षा पद्धती कशी आहे, या सगळ्याबाबतचा डिटेल व्हिडिओ हा आम्ही तयार केलेला आहे. नक्कीच आहे या हा व्हिडिओ तुम्ही पहिलेपासून शेवटपर्यंत बघा. तुम्हाला या परीक्षेसंदर्भातली कुठली ॲड येणार आहे, त्याच्यामध्ये कोण त्याला पात्र आहे, या परीक्षा पद्धती नेमकी कशी आहे, याबद्दलची डिटेल माहिती तुमच्या सगळ्यांपर्यंत आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि ही जी परीक्षा आहे, ही जी अंगणवाडी मुख्य सेविकांच्या ज्या चारशे जागा येणार आहेत, या चारशे जागा या विभागातल्या आहेत, म्हणजे डिपार्टमेंटल आहेत. ह्याच्यासाठी कोण फॉर्म भरू शकतं तर ह्याच्यासाठी ज्या सध्या अंगणवाडी सेविका आहेत, मुख्य सेविका नाही, ज्या सध्या अंगणवाडी सेविका आहेत या अंगणवाडी सेविका मुख्य सेविकेसाठी फॉर्म भरू शकतात. आता ह्याच्यामध्ये ह्या ज्या परीक्षा आहेत या परीक्षा दोन पद्धतीच्या आहेत. मग दोन पद्धतीच्या ज्या परीक्षा आहेत तर ह्या दोन पद्धतीच्या परीक्षा म्हणजे कुठल्या कुठल्या परीक्षा, तर बघा ही एक प्रकारची जी परीक्षा आहे ती म्हणजे सरळ सेवेची परीक्षा आहे आणि दुसरं आहे ते म्हणजे पदोन्नतीची परीक्षा. अशा दोन पद्धतीच्या ह्या जागा आता येणार आहेत. ह्याच्याबद्दलचं जे पत्रक आहे ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला हे डिक्लेअर झालेलं आहे. तर याबद्दलची डिटेल माहिती आपण इथून पुढच्या सर्व व्हिडिओमध्ये बघूया. बघा, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये हा हे एक पत्रक महिला बालविकास विभागाअंतर्गत डिक्लेअर झालं होतं. ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर विभागीय उपायुक्त ह्यांचं हे पत्रक आहे. त्याच्यामध्ये काय काय सांगितलेलं लक्ष द्या. <clears throat> इथं सांगितलंय अंगणवाडी जी मुख्य सेविका आहे त्याच्याबद्दलच्या ह्या गोष्टी इथं सगळ्या सांगितलेल्या आहेत. इथं सांगितलंय <clears throat> Maharashtra शासन राजपत्र महिला व बालविकास विभाग, तर हे सगळे चार पत्रक आहेत. ह्या चार पत्रांचा संदर्भ देऊन हे सगळं पत्रक डिक्लेअर केलेलं आहे. कधी हे पत्रक आलेलं आहे तर चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला. ठीक आहे. तर इथं सांगितलंय नामनिर्देश सरळ सेवा व पदोन्नती कोट्यातील, म्हणजे दोन पद्धतीच्या ह्या परीक्षा असणार आहेत. पहिली परीक्षा ही सरळ सेवेची असणार आहे आणि दुसरी पदोन्नती, अशा दोन्ही मिळून ह्याच्यासाठीच्या ज्या पदासाठी मान्यता यामध्ये देण्यात आलेली आहे. पदोन्नती कोट्यातील भरावयाची जी पदं आहेत ती शासन धोरणानुसार मर्यादित विभागीय परीक्षा धोरणानुसार अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्यासाठी दिली आहे. ती मर्यादित विभागीय परीक्षा पद्धती अभ्यासक्रम हे सुद्धा याच्यामध्ये डिक्लेअर करण्यात आलेला आहे. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, सध्याचे जे सध्याचे जे इथं सांगितलेलं आहे अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी, सध्या हे जे काही ॲड येणार आहे ही एकशे चार जे अंगणवाडी नागरी प्रकल्प आहेत त्याच्यासाठीची ही भरती असणार आहे, हे या पत्रकामध्ये सांगितलेलं आहे.
दुसरं, आता ही जी परीक्षा आहे ही परीक्षा मी तुम्हाला सांगितलं दोन पद्धतीच्या ह्या जागा निघणार आहेत. अंगणवाडी सेविका ह्याला फॉर्म भरू शकतात. ही ॲड फक्त अंगणवाडी सेविकांसाठीच असणार आहे, तर त्याच्यासाठी लक्षात ठेवा हे दोन आहेत, एक तर सरळ सेवेनं असणार आहे आणि दुसरं म्हणजे पदोन्नतीनं असणार आहे. आता बघा ह्याच्यामध्ये सांगितलंय पदोन्नती कोट्यातील निवडीने सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येतील. कुठल्याही कॅटेगरीतला एखादी भगिनी आहे, अंगणवाडी सेविका आहे, ती याच्यात फॉर्म भरू शकते, परंतु त्यांचे जे सगळे पद आहेत हे सगळे ओपन म्हणून कन्सिडर केले जाणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढची गोष्ट, आता इथं मी तुम्हाला सांगितलं नागरी प्रकल्पातील सरळ सेवा एकशे अठ्ठावीस पदं आणि त्याच्यानंतर पदोन्नती कोट्यातील दोनशे बहात्तर पदं याकरता शासन स्तरावरून मान्यता प्रदान करण्यात आली आहे. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की एकशे अठ्ठावीस जागा सरळ सेवेच्या आणि पदोन्नतीच्या ज्या जागा आहेत त्या दोनशे बहात्तर अशा एकूण चारशे पदाला राज्य शासनाची मान्यता मिळाली आहे. ह्याच्या परीक्षेसाठी आता कारवाई सुरू झालेली आहे. इथं सरळ सरळ या पत्रकामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे ज्या अंगणवाडी सेविका आहेत, अंग अंगणवाडी सेविका एक आणि त्याच्यानंतर ज्या अनुभवी अंगणवाडी सेविका आहेत ज्यांचं कमीत कमी दहा वर्ष अनुभव आहे त्यांच्यासाठी पदोन्नतीसाठी सुद्धा ही जी परीक्षा आहे ही टी सी एसच घेणार आहे. तर तुमच्या एकशे अठ्ठावीस जागा ज्या साध्या अंगणवाडी सेविका आहेत आणि ज्यांना दहा वर्षापेक्षा जास्त अनुभव झालेले आहेत अशासाठी दोनशे बहात्तर अशा एकूण चारशे पदासाठी शासनाची मान्यता मिळालेली आहे. आणि त्याची पुढच्या मे मध्ये साधारणतः असं चाललेलं आहे की यामध्ये ही परीक्षा आयोजित केली जाऊ शकते. ह्याच्याबद्दलचा हा पाचवा पॉईंट आहे. सहावं काय सांगितलं, ही मर्यादित विभागीय परीक्षेसाठी मी तुम्हाला सांगितलं ही परीक्षा डिपार्टमेंटल एक्झाम आहे, अंगणवाडी सेविकांसाठीची एक्झाम आहे. इथं सांगितलंय या ज्या वर्षी विभागीय परीक्षेचं आयोजन करायचे आहे त्या वर्षात त्यांच्या वयाची गणना. आता सगळ्यात महत्वाचं यांचं एज क्रायटेरिया इथं दिलेलं आहे, वित्तीय वर्षाच्या एक जानेवारी रोजी ही गणना करण्यात यावी. म्हणजे आता समजा आता दोन हजार पंचवीस मध्ये हे पेपर घेणार आहेत तर एक जानेवारीला तुमचं वय किती भरतं त्यानुसार इथं गृहीत धरलं जाणार आहे. तुम्हाला आता बरेच जण विचारतात सर एज किती कॅल्क्युलेट करावं. एक जानेवारीला जेवढं तुमचं एज आहे, बरं कुठलं ज्या वर्षी ही परीक्षा घेण्यात येणार आहे ती म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये जर ही परीक्षा घेण्यात येणार असेल तर यामध्ये एक गोष्ट इथं आपल्याला लक्षात आली पाहिजे की एक जानेवारी ही डेट, या डेटला तुमचं वय किती आहे हे या पूर्ण ऍडसाठी म्हणजे इथं कन्सिडर केलं जाणार आहे. म्हणून इथे गोष्ट लक्षात ठेवा, दिनांक एक जानेवारी रोजी त्यांचं वय पंचेचाळीस वर्षापेक्षा अधिक नसावं, तसेच त्यांची नियमित सेवा किमान दहा वर्ष असावी, ही गोष्ट लक्षात ठेवा.
आता बऱ्याच जणांना ही अट समजत नाही, नेमकी काय आहे बघा. खरं तर ही जी आता पुढे अंगणवाडी सेविकांसाठी जी मर्यादितसाठी म्हणजे डिपार्टमेंटल ही जी ॲड येणार आहे ह्याच्यासाठी ही अट दिलेली आहे. पण ही अट कुणासाठी दिलेली आहे? मी सांगितलंय ह्या दोन पद्धतीच्या परीक्षा होणार आहेत. एक एकशे अठ्ठावीस पदांसाठीची परीक्षा आहे आणि दुसरी परीक्षा आहे दोनशे बहात्तर पदांसाठी. लक्ष द्या, ही गोष्ट एकशे अठ्ठावीस पदासाठी सांगितलेली नाही. ही जी अट सांगितलेली आहे जी ज्यांना प्रमोशनने म्हणजे ज्या आता सेविका म्हणून दहा वर्ष काम करत आहेत अशा सेविकांना त्यांच्यासाठीचे दोनशे बहात्तर पद लक्षात ठेवा, हे पद इथं भरले जाणार आहेत. म्हणजे इथं मग ह्याच्यासाठी जी अट दिलेली आहे ती अट काय दिलेली आहे, तुमचं एक जानेवारीला जे वय आहे ते वय किती भरावं, पंचेचाळीस वर्ष. बरं, ही ओपनसाठी करायला दिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही म्हणलात तर थोडंसं लक्ष द्या, दोन पद्धतीच्या ह्याच्यामध्ये परीक्षा आहेत. पहिली जी परीक्षा आहे तर ती म्हणजे सरळ सेवेची परीक्षा आणि दुसरी परीक्षा जी आहे ती म्हणजे विभागीय पदोन्नतीची परीक्षा. याच्याबद्दलचा हा पॉईंट होता. काय नेमकं सांगितलंय ह्याच्यात, सगळ्यात पहिलं असावं ती जी महिला आहे ती पदवीधर असावी, जी अंगणवाडी सेविका आहे. दुसरं, तिला दहा वर्षाचा अनुभव असा सांगितलेला आहे. जो अनुभव सांगितलेला आहे तर तो दहा वर्षाचा सांगितलेला आहे. दुसरी याच्यामधली महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की यामध्ये तिचं जे वय आहे ते पंचेचाळीस वर्षाच्या आत असावं, जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष. म्हणजे वयाच्या बाबतीत लक्षात ठेवा, कमीत कमी एकवीस ते पंचेचाळीस असं वय वय वर्ष असावं. हा जो आहे हा सहा नंबरचा पॉईंट बघत होतो, त्याच्यामध्ये क्लिअर सांगितलं की मर्यादित विभागीय परीक्षेसाठी ज्या वर्षी विभागीय परीक्षेचं आयोजन झालेलं आहे त्या वर्षात त्याची जी गणना आहे तर ती एक जानेवारी अशी त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की जे वय आहे ते पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावं आणि त्याच्यामध्ये वयाची गणना एक जानेवारीपर्यंत त्यांनी ठेवलेली आहे. एक जानेवारी तुम्ही तिथं त्या दिवशी तुम्ही मोजा की तुमचं वय किती आहे तर ते कन्सिडर केलं जाणार आहे. फक्त ते वय पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावं असं त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याची जी सेवा आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं ज्या दोनशे बहात्तर जागा आहेत त्याच्यामध्ये की जे पदोन्नतीनं होणारे आहेत त्याच्यासाठी किमान दहा वर्ष एवढी त्याच्यामध्ये सेवा असावी असं त्यामध्ये सांगितलंय. ठीक आहे. दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान, सातवा पॉईंट लक्षात ठेवा, वेळोवेळी विहित केलेली संगणक अर्हता ही परीक्षा जाहिरातीच्या दिनांकास अथवा अर्ज भरतेवेळी उत्तीर्ण झाली असावी. सातवा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात गोष्ट सांगितली मी तर तुम्हाला सांगितलंच की पंचेचाळीस वर्ष वयापेक्षा जास्त वय नसावं आणि दहा वर्ष अंगणवाडी सेविकेचा अनुभव असावा. त्याच्यानंतरची महत्त्वाची जी अट आहे ती लक्षात ठेवा, ती म्हणजे इथं दिलेली आहे सात नंबरची. आता ही जी सात नंबरची जी अट आहे ती नेमकी काय दिलेली ती आपण आत्ताच बघितली. त्याच्यामध्ये सांगितलं माहिती व तंत्रज्ञान शासनाच्या, संचालनालयाने वेळोवेळी विहित केलेली म्हणजे जी संगणक पात्रता आहे ती या परीक्षेसाठी लागणार आहे. इथं असं सांगितलेलं आहे की अर्ज भरतेवेळी उत्तीर्ण असावे. आता तुम्ही ह्याच्यामध्ये जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्याची विचारणा करा. जे काही संगणक M S C I T centres आहेत तिथं जाऊन व्हिजिट करा, तिथं जाऊन तिथली जी कोणतं सर्टिफिकेट याला लागतं त्याची माहिती घ्या. आणि ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरणार आहेत, अर्जासाठी अजून साधारणतः एक दीड महिना वेळ लागू शकतो, तर तोपर्यंत तुम्हाला हे प्रमाणपत्र लागणार आहे किंवा अर्ज भरत असताना या प्रमाणपत्राची गरज असणारच आहे. हे प्रमाणपत्र असल्याशिवाय तुम्हाला अर्ज भरता येणार नाही, हे असं स्पष्ट जी काही शासनाची पी डी एफ आहे त्या पी डी एफमध्ये सात नंबरचा पॉईंट सांगितलेला आहे, लक्षात ठेवा. म्हणजे याला कॉम्प्युटरचं जे नॉलेज आहे किंवा कॉम्प्युटरचे संगणक अर्हता आहे ती तुम्हाला लागणार आहे, ही याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर आठवा पॉईंट असा दिलेला आहे की हिंदी मराठी भाषा सूट, ठीक आहे, याबाबत इथं सांगितलेलं आहे की दहा कि दहावी किंवा बारावीच्या परीक्षेमध्ये ज्या अंगणवाडी सेविका अथवा मिनीस यांची हिंदी मराठी भाषा घेऊन पास झालेले आहेत त्या बाबतीत बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी हिंदी मराठी भाषा सूट आदेश निर्गमित करण्यास सक्षम अधिकारी असेल असं इथं सांगितलेलं आहे. समजा तुम्हाला हिंदी किंवा मराठी भाषेच्या संदर्भातला विषय असेल पण तुमचं दहावी बारावी तुम्ही मराठी आणि हिंदी जर तुमचे विषय असतील तर शंभर टक्के तुम्हाला त्या बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणजे जे सी डी पी ओ असतात तर त्यांना त्यांना तिथं तिथं सांगितलेलं आहे, ते त्यांचं प्रमाणपत्र तिथं तुम्हाला दिलं आहे किंवा त्यांच्यानुसार सूट देण्याचे आदेश ते तिथं काढू शकतात, ही गोष्ट इथं लक्षात ठेवा. ठीक आहे, बाकी हे इथं दिलेलं आहे जातवैधता प्रमाणपत्र वगैरे, पी डी एफ मी शेअर करतो, ते तुम्ही रीड करून घ्या. ठीक आहे, आता इथं सांगितलंय दहा वर्ष नियमित सेवा. आता बऱ्याच जणांची जी सेवा आहे, तुम्ही अंगणवाडी सेविका असता आणि तुमच्या सेवा ही नियमित पाहिजे, त्याच्यामध्ये खंड अजिबात नाही पाहिजे, ही सुद्धा या परीक्षेसाठी महत्त्वाची अट आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की जागा नेमक्या किती आहेत, किती प्रकारच्या परीक्षा येणार आहेत विभागीय अंतर्गत. आता ह्या सगळ्या ह्या दोन्ही परीक्षासाठीचा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम सुद्धा त्या पी डी एफमध्ये दिलेला आहे. हा जो अभ्यासक्रम आहे इथं हे काय दिले नेमकं लक्षात ठेवा. मर्यादित विभागीय परीक्षा मर्यादित परीक्षा आयुक्तालयामार्फत घेण्यात येईल. ही जी परीक्षा आहे ती कोण घेईल? आयुक्तालयामार्फत घेण्यात येणार आहे. ठीक आहे, आणि मर्यादित विभागीय परीक्षेच्या निकालाच्या आधारे सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे निवड करण्यात येईल. जे महिला बालविकास आयुक्तालय आहे हे आयुक्तालय ही परीक्षा घेणार आहे आणि ते निवड यादी लावणार आहे, त्याच्यानुसार हे सिलेक्शन असणार आहे. या परीक्षेसाठी एक प्रश्नपत्रिका असेल, ह्याच्यामध्ये सांगितलं की शंभर प्रश्न आहेत आणि प्रत्येकी दोन गुण आहेत.
आणि त्याच्यासाठी जर म्हणलात तर शंभर प्रश्न दोनशे गुण, म्हणजे आत्ताची जी मुख्य सेविकेची जी परीक्षा झाली त्याचा जो फॉर्मॅट होता शंभर प्रश्न दोनशे गुण, त्याच पद्धतीची ही परीक्षा असणार आहे. त्याला सुद्धा दीड तासाचा कालावधी होता, इथं सुद्धा दीड तासाचा म्हणजे नव्वद मिनिटाचा कालावधी असेल. ही जी परीक्षा पद्धती नेमकी कशी असणार आहे लक्ष द्या. ह्याच्यामध्ये सांगितलंय शंभर प्रश्न आणि गुण जर म्हणलात तर दोनशे गुण असणार आहेत. ठीक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, याच्याबद्दल ही जी परीक्षा आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असणार आहे. दोन्ही परीक्षा ही एम सी क्यू पॅटर्न असणार आहे, म्हणजे सेम जे चार ऑप्शन एक प्रश्न आणि चार ऑप्शन अशा पद्धतीचं हे सेम ही परीक्षा असणार आहे. ठीक आहे. आता दुसरी याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट दिलेली आहे की एकूण गुणापैकी तुम्हाला पन्नास टक्के कमीत कमी गुण पात्र पाहिजे. आता जी आत्ताची जी मुख्य अंगणवाडी सेविका झाली होती परीक्षा, त्याच्यामध्ये पंचेचाळीस टक्क्याची अट होती. या परीक्षेसाठी पन्नास टक्के गुण तुम्हाला मिळाले पाहिजे अशी त्याची पात्रता आहे, कमीत कमी पूर्ण, तरच तुमचा गुणवत्ता यादीमध्ये समावेश होईल. म्हणजे तुम्हाला या परीक्षेसाठी इथं काय काय सांगितलंय, एक प्रश्न जो आहे तो दोन मार्काला आहे, दोनशे गुणाची परीक्षा आहे, नव्वद मिनिटाचा पेपर आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये लक्षात ठेवा की इथं काय सांगितलेलं आहे की तुम्हाला तुम्हाला गुणवत्ता यादीमध्ये जर यायचं असेल तर ह्याच्यामध्ये पन्नास टक्के गुण ह्याची पात्रता तुम्हाला पाहिजे, तरच तुम्हाला गुणवत्ता यादीमध्ये समावेश केलं जाईल, हे लक्षात ठेवा. असा शासनाचा हा आदेश यामध्ये सांगतो. याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम असा आहे. आता ह्याच्या अगोदर झालेली जी मुख्य सेविकेची परीक्षा आहे त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फक्त थोडासा फरक आहे, त्याच्या सिलेबसमध्ये याच्या सिलेबसमध्ये. मी तुम्हाला सांगितलं की शंभर प्रश्न आहेत आणि दोनशे गुण आहेत. दुसरी गोष्ट दीड तासाचा कालावधी, त्याला पण दीड तासाचाच कालावधी होता. मग इथं नेमकं ही परीक्षा पद्धती कशी आहे, त्याच्यामध्ये कुठले कुठले विषय आहेत ते थोडेसे समजून घ्या. बघा, पहिलं जर आपण म्हणलो तर ह्याच्यामध्ये जे विषय आहेत ते सगळ्यात पहिलं इंग्रजी. इंग्रजीसाठी दहावीचा स्तर आहे, दहा प्रश्न आहेत, वीस गुण आहेत, त्याच्यात पण तसंच होतं पहिल्याच्या परीक्षेत. दुसरं मराठीसाठी सुद्धा वीस प्रश्न आहेत. आता इथं मराठीचे वीस प्रश्न आहेत आणि दुसरी गोष्ट चाळीस गुण आहेत. म्हणजे इंग्रजीचे दहा प्रश्न, मराठीचे वीस प्रश्न. इंग्रजीचे किती प्रश्न आहेत? दहा. मराठीचे किती आहेत? वीस. आणि त्याच्यानंतर सामान्य ज्ञान आणि बुद्धिमापन चाचणी. आता ह्याच्यामध्ये गणित नाहीये, कारण इथं संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता अशा दोन गोष्टी याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, गणित याच्यामध्ये आहे, म्हणजे सामान्य ज्ञान आणि संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी म्हणजे ह्याच्यामध्ये G S plus math reasoning. ठीक आहे, तर ह्याच्यासाठीची जी परीक्षा आहे म्हणजे ह्याच्यासाठी चाळीस प्रश्न आहेत, ऐंशी गुण आहेत. ठीक आहे, आणि महिला बाल विकास विभागाचा जो म्हणजे ह्याच्यामध्ये अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे आणि योजना, कायदे आणि योजना जो घटक आहे तो सुद्धा घटक लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये तीस प्रश्न आहेत आणि साठ गुण आहेत. ठीक आहे, म्हणजे जवळपास सगळे प्रश्न शंभर ह्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान ह्याचे चाळीस प्रश्न आहेत, तीस प्रश्न डिपार्टमेंटलचे कायदे आणि योजना आहेत आणि बाकीचे मराठीसाठी वीस प्रश्न आहेत आणि इंग्रजीसाठी दहा प्रश्न, अशी शंभर प्रश्नांची ही परीक्षा होणार आहे. याच्यामध्ये संगणक नाही आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. फक्त संगणक यामध्ये नाही आहे, टेक्निकलला टेक्निकल पार्ट जशाच तसा याच्यामध्ये दिलेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे. म्हणजे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला आता इथं ह्याचा ह्या परीक्षेचा अभ्यास करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, आपलं कायदे आणि योजनासाठीची अंगणवाडीची जी आपली बॅच आहे टेक्निकल बॅच, त्याच्यामध्ये आत्ताची जी मुख्य सेविकेची परीक्षा झाली त्याच्यासाठी विद्यार्थ्यांना प्रचंड फायदा झाला. आपलं ह्याच्यासाठी वीस प्रश्न आणि साठ मार्काच्या घटकसाठी आपलं एक पुस्तक आहे, महिला व बालविकास अधिकारी कल्पना देशमुख मॅडम, ते आता प्रकल्प अधिकारी म्हणून काम करतात, त्या आणि Vidhyadhan Academy असं दोघांनी मिळून या या टेक्निकल सिलेबससाठी आम्ही एक सुंदर नोट्स काढलेले आहेत. आत्ताची जी परीक्षा झालेली आहे या परीक्षेला या नोट्सचा प्रचंड फायदा झालेला आहे, कारण कायदे योजना एकत्रितरित्या कुठून वाचायचा असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. तर त्या ज्या नोट्स आहेत ह्या नोट्स आता आपण इथून पुढे बघूयात. ह्या ज्या नोट्स आहेत या नोट्स त्या टेक्निकलसाठी तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. या नोट्स आता अंगणवाडी मुख्य सेविकेची जी परीक्षा झाली होती त्या परीक्षेमध्ये ह्याच्यातले बरेच प्रश्न विचारण्यात आले होते. ह्या ज्या नोट्स आहेत ह्या नोट्स कल्पना देशमुख मॅडम बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत औरंगाबादला, त्या आणि Vidhyadhan Academy आम्ही असं दोघांनी मिळून ह्याच्यामध्ये अतिशय सुंदर आणि ह्या ज्या आहेत योजना आणि कायदे, मग ह्या योजना सुरू कधी झाल्या, त्याच्यामधला महत्त्वाचा उद्देश काय, त्याचे घटक काय, वेबसाईट आणि आयोगाच्या ज्या तुमच्या जी वेबसाईट आहे त्याच्यामधल्या शासनाच्या सर्व योजना एकत्रित ह्या सगळ्यामध्ये दिलेल्या आहेत. ठीक आहे, टेक्निकल पार्टसाठी हे पुस्तक तुम्हाला नक्की खूप उपयोगी पडेल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, ह्याच्यासाठी आमची बॅच सुद्धा आहे, ही बॅच आहे. तर या बॅचमध्ये नेमकं काय काय घटक तुमचे घेतले जाणार आहेत तर ही गोष्ट लक्षात ठेवा. ही फास्ट ट्रॅक बॅच आहे, ही रेकॉर्डेड बॅच आहे, लक्षात ठेवा. या महिला बालविकास अधिकारी आहेत कल्पना देशमुख मॅडम, तुम्हाला माहिती आहे आता अंगणवाडी मुख्य सेविकेची जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये या बॅचचा, या पुस्तकाचा, मॅडमच्या मार्गदर्शनाचा सुद्धा प्रचंड सगळ्यांना फायदा झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये ही पूर्ण बॅच आहे, ही बॅच सुद्धा आपल्या ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहे. आपल्या जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, ती लिंक तुम्ही ओपन करा आणि त्याच्यानंतर सुद्धा अतिशय कमी दरामध्ये आणि गुणवत्तापूर्वक बॅच कमीत कमी वेळेमध्ये ती तुमची बघून होईल आणि तुम्हाला त्याचा प्रचंड फायदा होईल. दुसरी गोष्ट, या बॅच बरोबर सुद्धा टेस्ट सिरीज सुद्धा आहे. म्हणजे ज्या तुमची जी परीक्षा आहे, आता आपली शंभर गुणांची परीक्षा, दोनशे गुणांची परीक्षा आहे, शंभर प्रश्न आहेत, तर त्यासारखीच एक टेस्ट सिरीज ऑनलाईन, कारण ही परीक्षा सुद्धा टी सी एसच घेणार आहे, तर ह्या टेस्ट सिरीज सुद्धा आहे, याच्यामध्ये दहा टेस्ट आहेत, ह्याचा सुद्धा तुम्हाला प्रचंड फायदा होणार आहे. तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रात जेवढ्या अंगणवाडी सेविका आहेत त्या सर्व सर्व सेविकांसाठी हे मुद्दाम डिझाईन केलेलं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा.
ठीक आहे. आणि ही जी ॲड आहे या ॲड बरोबर तुम्हाला दोन प्रमाणपत्र द्यायचे आहेत. एक, आता तुम्हाला फॉर्म भरत असताना पहिलं आहे ते म्हणजे स्वयंघोषणापत्र आहे. आता हे जे आहे तर तुम्हाला स्वतः द्यायचं आहे आणि त्याच्या अगोदरचं एक प्रमाणपत्र द्यायचं आहे. आता ह्या परीक्षेसाठी तुम्ही ज्यावेळेस अर्ज भराल त्यावेळेस हे दोन प्रमाणपत्र तुम्हाला खूप आवश्यक आहेत. ह्याच्यामध्ये प्रमाणपत्र आहे की हे सगळं प्रमाणपत्राचा फॉर्मॅट तुम्हाला त्या अर्जामध्ये दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यात बाल विकास प्रकल्प जे अधिकारी आहेत, नागरी प्रकल्प, त्यांची इथं स्वाक्षरी लागणार आहे. मग तुम्ही सगळ्यात पहिलं इथं असं प्रमाणीकरण, श्रीमती तुमचं नाव इथं असणार आहे, मग कोणते अधिकारी त्याच्यामध्ये असणार आहेत, मग तुमचा जिल्हा कुठला आहे, ते जन्मतारीख वगैरे सगळं ते भरून देणार आहेत. त्यांच्या अटेस्टेड जे तुमचं अंगणवाडी सेविका असतात, अंगणवाडी सेविकांच्या वर मुख्य सेविका असतात आणि मुख्य सेविकाच्या वर जे बालविकास प्रकल्प अधिकारी असतात, तर त्यांचं प्रमाणपत्र तुम्हाला अर्ज भरताना लागणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्या प्रमाणपत्राचा फॉर्मॅट कसा आहे हा सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर तुमचं सुद्धा स्वयंघोषणापत्र इथं आवश्यक आहे. मग इथं श्रीमती वगैरे तुमचा अंगणवाडी क्रमांक कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, तुमची जन्मतारीख कुठली आहे, ह्या सगळ्याबाबतचं असणार आहे. आणि तुम्ही अंगणवाडी सेविका या ठिकाणी तुमची स्वाक्षरी सुद्धा इथं महत्त्वाची आहे. म्हणजे इथं दोघांचं लागणार आहे, एक म्हणजे प्रमाणपत्र महिला बालविकास अधिकारी त्यांचं लागणार आहे आणि दुसरं जे लागणार आहे तर ते म्हणजे तुमच्या स्वतःचं स्वयंघोषणापत्र. ह्या ॲडमध्ये म्हणजे फॉर्म भरत असताना ही दोन्ही पत्र तुम्हाला अपलोड करावी लागणार आहेत, ही गोष्ट याच्यामध्ये लक्षात ठेवा. आणि एका मुख्य सेविकेची शिफारस की बाबा ही सगळी माहिती खरी आहे याबाबतची एका ज्या तुमच्या मुख्य सेविका आहेत तर त्यांची शिफारस सुद्धा इथं खूप आवश्यक आहे. हे तुम्हाला फॉर्म भरत असताना हे दोन कागदपत्र त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. ज्यांना ज्यांना या परीक्षेसंदर्भात तुम्हाला ह्याच्या संदर्भात कुठलीही अडचण असेल, काही तुमच्या मनात प्रश्न असतील, आपण व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता किंवा आमचा हेल्पलाईन क्रमांक आहे तर यामध्ये सुद्धा तुम्ही हे जो क्रमांक आहे ह्याच्यावर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्त्याण्णव सतरा या नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी तुम्ही या फोनवर फोन करून विचारू शकता. धन्यवाद.